नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघतोय पार्ट सेकंड जो आहे सायन्सचा, त्यातला दुसरा Chapter आहे तो आपण बघतोय सजीवांतील जीवन प्रक्रिया. तर या संदर्भात जी लाईफची जी प्रोसेस आहे त्या लाईफच्या प्रोसेससोबत ऑर्गॅनिझम्स जे आहेत ते आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. तर यामध्ये पचनसंस्था आहे, श्वसनसंस्था, रक्ताभिसरण संस्था, उत्सर्जन संस्था, नियंत्रण कंट्रोल सिस्टीम जी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण इथे बघणार आहोत. यासोबतच जी एनर्जी लेवलवर आपण जे काम करतो, कर्बोदके आहेत, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, हे अन्नपदार्थ या ऊर्जेचे मुख्य स्रोत आहेत आणि या प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या तंतुकणिकेच्या मदतीने ही ऊर्जा मिळवली जाते. तर यासोबतच नियंत्रण संस्थेचेही सर्व प्रक्रियेवर नियंत्रण असते. ज्या काही गोष्टी आहेत, तर वनस्पती स्वतःचं पोषण स्वतः करतात, स्वतः एनर्जी मिळवतात, फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे हे मिळवतात, हे आपण या अगोदरच्या स्टँडर्ड्समध्ये वाचलेलंच आहे. त्यासोबतच जे अन्न ते स्वतः वापरतात आणि वापरल्यानंतर उर्वरित अन्न जे आहे ते फळांच्या स्वरूपामध्ये, पानांच्या स्वरूपामध्ये, खोड, मुळं यामध्ये ते साठवून ठेवतात. आपण जे अन्नपदार्थांचं सेवन करतो त्यामध्ये जे काही पोषक द्रव्य आहेत, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजे, याद्वारे आपल्याला काय काय मिळतं, काय कुठले विटॅमिन्स आहेत, हे सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. तर त्यामध्ये जे कर्बोदके आहेत त्यामध्ये आपल्याला 4 किलो कॅलरी पर ग्रॅम एवढी ऊर्जा आपल्याला इथे मिळते. त्यासोबतच दूध, फळे, गूळ, साखर, भाजीपाला, गहू, मका, नाचणी, ज्वारी, बाजरी, तांदूळ यासारखे जे धान्य आहेत, मध आहे, बटाटे, रताळी, परत त्यासोबतच मिठाई जे आहेत यामधून आपल्याला कर्बोदके मिळतात. लिव्हिंग ऑर्गॅनिझमची जी ऊर्जा निर्मिती आहे त्या संदर्भात जे आहे रेस्पिरेशन जे आहे ते दोन प्रकारे होतं. श्वसन जे आहे दोन प्रकारे होतं, एक शारीरिक स्तरावर आणि पेशीच्या स्तरावरती, सेल लेवलवरती पण होतं. शरीराच्या स्तरावर होणारं जे श्वसन आहे ते ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूंची देवाणघेवाण होते. त्यासोबतच सभोवतालचे वातावरणाची देवाणघेवाण होते आणि विशेष म्हणजे प्रत्येक सेल लेवलवरती पण इथे आपल्याला जे श्वसनात अन्नपदार्थांचं ऑक्सिजनच्या मदतीने अथवा त्याच्याशिवाय, ऑक्सिजनच्या शिवाय विना ऑक्सिडीकरण जे आहे, विना ऑक्सिडीकरण, तर हे पण आपल्याला इथे पाहणं गरजेचं आहे. तर <clears throat> कर्बोदकाचे जे काही उपयोग आहे ते दररोज आवश्यक असणारी ऊर्जा मिळवण्यासाठी हे आपल्याला इथे कर्बोदके उपयोगात असतात. ऊर्जा ATPच्या स्वरूपात मिळवली जाते. शरीराला लागणारी जी ऊर्जा आहे ती ATPच्या स्वरूपात मिळवते, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट जे आहे या स्वरूपात मिळवण्यात येते.
त्यासाठी पेशीमध्ये ग्लुकोज व कर्बोदकांचे टप्प्याटप्प्याने ऑक्सिडीकरण, ब्रेकिंग जे आहे ते इथे होतं. यालाच आपण पेशीच्या स्तरावरील श्वसन असे म्हणतो. सजीवांमध्ये पेशी स्तरावर होणारे श्वसन जे असते ते दोन प्रकारचे असतात. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो ऑक्सी श्वसन आहे, जिथे ऑक्सिजन स्वतः या प्रक्रियेमध्ये भाग घेतो आणि जिथे भाग घेत नाही त्याला विनॉक्सी श्वसन, ऑक्सिजन भाग घेत नाही असा जो श्वसनाचा प्रकार आहे तो. ऑक्सी श्वसन जे आहे त्या तीन टप्प्यांमध्ये ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण होते, ब्रेकडाऊन होतं. यामध्ये काही प्रोसेस दिलेल्या आहे. जसं जी पहिली प्रोसेस आहे त्यामध्ये ग्लुकोजचं ब्रेकडाऊन जे आहे त्याला म्हटलं आहे ग्लायकोलिसिस. आता हे जे ग्लायकोलिसिस आहे, ग्लुकोजच्या एका रेणूचे टप्प्याटप्प्याने विघटन होऊन त्यामध्ये सुरुवातीला पायरुविक ॲसिड तयार होतं, ATP, NADH2 आणि त्यासोबत पाणी, हे दोन दोन प्रत्येकी रेणू तयार होतात. पायरुविक आम्लाचे रेणू ॲसिटल को ए एन्झाईम जे आहे तर या एन्झाईममध्ये रूपांतरित होतं आणि या प्रक्रियेवेळी कार्बन डायऑक्साईडचे दोन रेणू आणि NADH2चे दोन रेणू मुक्त होतात. त्यासोबतच दुसरा टप्पा जो आहे ग्लुकोजच्या ऑक्सिडीकरणाचा तो आहे क्रेब सायकल. पहिला आहे ऑक्सिश्वसनामध्ये पहिला टप्पा आहे ग्लुकोज विघटन, ग्लायकोलिसिस, ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिडचा जो आहे तो त्याला क्रेब सायकल. ॲसिटल कोएचे रेणू तंतुकणिकेमध्ये जातात व त्यावर ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचे जे आहे क्रेब सायकलची अभिक्रिया राबवली जाते, चक्रीय अभिक्रिया. याद्वारे ॲसिटिल कोएचं जे आहे पूर्णपणे ऑक्सिडीकरण होतं आणि त्याद्वारे कार्बन डायऑक्साईड, H2O, NADH2, FADH2 आणि ATPचे रेणू मिळतात. ग्लुकोजमध्ये आपल्याला इथे पाणी असं दिलेलं आहे आणि इथे नेक्स्ट लाईनमध्ये क्रेब सायकलमध्ये H2O असं मेन्शन केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी थोडंसं बारकाव्याने वाचणं गरजेचं आहे. ग्लायकोलिसिसमध्ये पण वॉटर आपल्याला भेटतं आणि क्रेब सायकलमध्ये पण भेटतं, हे विशेष. त्यासोबतच ETC reaction जी आहे, इलेक्ट्रॉन जे आहे ट्रान्सपोर्ट जे चेन जी आहे अगदी सोपी आहे. इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रियेसुद्धा तंतुकणिकेमध्ये राबवली जाते. NADH2च्या प्रत्येक रेणूपासून 3 आणि FADH2च्या प्रत्येक रेणूपासून 2 ATP मिळतात. म्हणजे NADH2पासून 3 आणि FADH2पासून 2 ATP असे मिळतात. आता या प्रक्रियेमध्ये ATPच्या प्रत्येक रेणू व्यतिरिक्त पाण्याचा रेणू देखील तयार होतो. तिन्ही प्रोसेसमध्ये इथे पाण्याचा रेणू देखील आपल्याला इथे तयार होतो. या पद्धतीमध्ये विनॉक्सिश्वसनचे जे ग्लुकोजचे जे ऑक्सिडीकरण आहे, विघटन होतं, ऊर्जेबरोबरच CO2 आणि H2Oचे रेणू इथे तयार होतात. ATP म्हणजे जे आहे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट जो आहे तो एक ऊर्जेने कॉन्सन्ट्रेटेड असतो, संपृक्त असतो. त्यात फॉस्फेटचे 3 रेणू असतात, म्हणूनच म्हटले आहे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट, ट्रायफॉस्फेट फॉस्फेटचे 3 रेणू. याशिवाय रासायनिकदृष्ट्या ATP हा ॲडेनोसिन रायबोन्यूक्लिक ॲसिडपासून तयार झालेला आहे. या ट्रायफॉस्फेटचा रेणू असून, यामध्ये ट्रायफॉस्फेटचा रेणू असून ॲडेनिन हा नायट्रोजन बेस असणारा आहे, नत्रयुक्त आहे. रायबोज जो आहे शुगरचा टाईप आहे तो C5H10O5 हा पेंटोज शुगर जे आहे, हा पेंटोज शुगर व 3 फॉस्फेटचे रेणू असतात. ह्या प्रकारे याची रचना असते. ऊर्जेच्या आवश्यकतेनुसार ATPचं जे आहे बंध तोडून त्यापासून ऊर्जा मिळवली जाते. म्हणूनच ATPला ऊर्जेचे चलन किंवा करन्सी असं म्हटलं जातं. त्यासोबतच NAD आणि FAD जे आहे ते फुल फॉर्म आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. हे दोन प्रत्येक पेशीत तयार होणारे व पेशी श्वसनात मदत करणारे दोन सहविकार आहेत. इथे आपण बघतोय की ATPला 3 फॉस्फेट ट्रायफॉस्फेट्स आहेत आणि ADPला 2 आहेत, ॲडेनोसिन डायफॉस्फेट. 3 म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली संख्या जास्त आहे, तिथे बॅटरी फुल चार्ज असते आणि ADP म्हणजे तिथे बॅटरी कमी चार्ज असते बॉडीची, असं म्हणायला हरकत नाही आहे. तर ॲडेनिन इथे पिक्चरच्या स्वरूपामध्ये दाखवलेलं आहे सुंदररित्या. तर इथे फॉस्फेटची रचना आपल्याला कमी झालेली दिसते, एक बंध तुटलेला दिसतोय. नेक्स्ट ह्याच्यामध्ये जी फॉस्फेट एनर्जी आहे ती मुक्त झालेली आहे, हे आपल्याला इथे लक्षात येतं. आता हे का होतं, जर कर्बोदकाचा साठा जर कमी झाला तर शरीरामध्ये एनर्जी मिळवण्यासाठी, कर्बोदकाचा साठा जर कमी झाला तर शरीरामध्ये एनर्जी मिळवण्यासाठी स्निग्ध पदार्थांचा वापर करण्यात येतो, प्रथिनांचा वापर केला जातो. स्निग्ध पदार्थांसोबत त्याचे रूपांतर मेदांमध्ये होतं, फॅटमध्ये होतं. यासोबतच प्रथिनांचे रूपांतर अमायनो ॲसिड्समध्ये होतं, प्रोटीन्सचं जे कन्व्हर्जन आहे ते अमायनो ॲसिड्समध्ये होतं. यासोबतच मेदाम्ले आणि अमिनो आम्ले जे आहेत ते ॲसिटल कोए एन्झाईममध्ये रूपांतरित करण्यात येतं. ॲसिटल कोए एन्झाईमचे रेणूंचे क्रेब सायकल अभिक्रियेद्वारे तंतुकणिकेमध्ये पूर्णतः ऑक्सिडेशन त्याचं होतं आणि त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. तर पुढे दिलेला आहे आपल्याला परिचय शास्त्रज्ञांचा. यामध्ये एक ज्यांनी EMP pathway सांगितलेला आहे, ग्लायकोलिसिस सांगितलेलं आहे आणि क्रेब सायकल सांगितलेलं आहे. ग्लुकोज विघटन ग्लायकोलिसिसचे जे काही शोध आहे, गुस्ताव एम्बेडेन, ओटो मेयरहॉफ आणि जेकब पार्नास या 3 शास्त्रज्ञांनी ग्लायकोलिसिसचा शोध लावलेला आहे. आणि याच शोध लावल्यामुळे त्यांचं जे इनिशियल जे लेटर्स आहेत त्यांच्या नावाची, तर त्यामध्ये EMP pathway असंही ग्लायकोलिसिसला ओळखण्यात येतं. त्यासोबतच क्रेब सायकल जे आहे, सायंटिस्ट होते हेन्स क्रेब. ट्राय कार्बोक्सिलिक आम्लचक्र जे आहे या प्रक्रियेला हेन्स क्रेब यांचं नाव देण्यात आलेलं आहे, म्हणून त्यांनी शोध लावल्यामुळे त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे क्रेब सायकल असं. त्यासाठी त्यांना 1953ला नोबेल पारितोषिकही देण्यात आलेलं होतं. सजीवांमध्ये दोन प्रकारच्या ज्या श्वसनाच्या प्रक्रिया घडतात त्यामध्ये विनाऑक्सी श्वसन आणि ऑक्सी श्वसन जे आहे ते दोन प्रकारे इथे घडतं. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने जे आहेत त्यांच्याद्वारे ऑक्सी श्वसन जे करून आपल्याला ऊर्जा मिळते त्याचा इथे चार्ट दिलेला आहे, फ्लो डायग्राम दिलेला आहे. त्यासोबतच विनॉक्सी श्वसन जे आहे in the absence of oxygen जे आहे विघटन जे होतं, ग्लायकोलिसिस जे आहे दोन्ही ठिकाणी ग्लायकोलिसिस होतं इथे आपल्याला लक्षात येतं. जर तुम्ही बघितला तर स्निग्ध पदार्थ, मेदाम्ले, ॲसिटल कोए एन्झाईम आणि then Krebs cycle जे आहे एंडला आपल्याला CO2 plus H2O plus ऊर्जा आपल्याला इथे मिळतं. यासोबतच कर्बोदके ज्यावेळेस आपण बघतो कर्बोदकांचं ब्रेकडाऊन होतं, ग्लायकोलिसिस आणि पायरुविक ॲसिड आणि ॲसिटल को ए आणि क्रेब्स सायकल आणि then final product आपल्याला भेटतं. प्रथिने, आम्ल, acetyl CoA enzyme, Krebs cycle आणि CO2 H2O plus आपल्याला ऊर्जासुद्धा इथे भेटते. त्याशिवाय विनॉक्सी श्वसनमध्ये दोन प्रकारे इथे आपल्याला सायकल्स इथे दिसतात वेगवेगळ्या, की पायरुविक ॲसिड जे आहे कर्बोदकांचं विघटन जे काही होतं ते विघटन झाल्यानंतर ग्लायकोलिसिस प्रक्रियेमध्ये पायरुविक आम्ल दोन्ही ठिकाणी तयार होतं, किण्वनाची प्रक्रिया दोन्ही ठिकाणी तयार होते आणि त्यानंतर अल्कोहोल आणि किण्वन प्रक्रिया होते पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये जर बघितलात तुम्ही तर तिथे आपल्याला किण्वन प्रक्रियेनंतर व्हिनेगर, जीवनसत्व, विविध सूक्ष्मजीव जे आहेत ते तयार होताना इथे आपल्याला दिसतात. त्यासोबतच पायरुविक ॲसिड जे आहेत किण्वन प्रक्रियेद्वारे पुढे जाऊन लॅक्टिक ॲसिड तयार करतं. स्नायू जे आहेत आपले मसल्स, तांबड्या पेशी, रेड ब्लड सेल ह्या पेशींसाठी जे आहे ते आवश्यक असतं. यामध्ये विनाक्षी श्वसन जे आहे करणारे जेकडे सूक्ष्म जीवांची जी ऊर्जा निर्मिती आहे ते इथे आपल्याला लक्षात येतं. त्यामध्ये काही सजीव ऑक्सिजनच्या सानिध्यात राहू शकत नाहीत, अनेक जीवाणू आहेत. अशा सजीवांना ऊर्जा मिळवण्यासाठी विनाक्षी श्वसनाचा अवलंब करावा लागतो. विनाक्षी श्वसन जे आहे ते ग्लुकोज विघटन, ग्लायकोलिसिस आणि किण्वन त्यालाच फर्मेंटेशन ह्या दोन टप्प्यांमध्ये असतं. यात ग्लुकोजचे अपूर्ण विघटन होऊन ऊर्जा कमी मिळते. या प्रक्रियेत ग्लुकोज विघटनातून तयार झालेले पायरुविक ॲसिड जे आहे ते काही विकरांच्या मदतीने, एन्झाईम्सच्या मदतीने पुढे कार्बनी आम्लांमध्ये किंवा अल्कोहोलमध्ये C2H5OHमध्ये रूपांतरित केले जाते. यालाच फर्मेंटेशन प्रोसेस अशी आपण म्हणतो. याशिवाय बीजांकुरणाच्या वेळी जमीन पाण्याखाली बुडाली असल्यास बीजे जे आहेत, सीड्स जे आहेत ते सीड्स विनाक्षी श्वसन करतात.
बीजांकुरणाच्या दरम्यान, सीड जर्मिनेशनच्या दरम्यान जमिनीखाली सीड पाण्याखाली जे आहेत ते बुडालेली असतात, त्यामुळे विनाक्षी श्वसन ते करतात. आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी, स्नायू, मसल्स जे आहेत ते विनाक्षी श्वसन करतात. त्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जा जी आहे ती ऊर्जा कमी होऊन लॅक्टिक आम्ल जे आहे ते आपल्या मसल्समध्ये साठतं, तयार होतं. त्यामुळे आपल्या मसल्सला किंवा आपल्याला जे आहे थोडंसं थकल्यासारखं वाटतं. त्याचे कारण हे आहेत. तर अमिनो आम्लाची अनेक रेणू एकमेकांना जोडून तयार झालेल्या महारेणूला प्रथिने असं म्हणतात. अमिनो ॲसिड्स जे आहेत ते एकमेकांना जोडून जो रेणू तयार होतो त्याला प्रोटीन्स असं म्हणतो. आणि या प्रोटीनपासून आपल्याला प्रति ग्रॅम 4 किलो कॅलरी एवढी प्रचंड ऊर्जा आपल्याला इथे मिळते आणि हे इन्स्टंट होतं. प्रथिनांचे पचन झाल्यानंतर अमिनो आम्ल तयार होतात. ही आम्ले शरीरात शोषली जातात. रक्ताद्वारे प्रत्येक अवयव जे आहे पेशींपर्यंतही पोहोचवण्यात येतं. आता जी प्रोटीन्स आहेत ते वेगवेगळे प्रोटीन्स इथे कार्यरत असतात. आपल्याला MCQमध्ये हे विचारलं जाऊ शकतं. त्वचा जे आहे ते मेलॅनिन रंगद्रव्य, कॅरॅटिन रंगद्रव्य जे आहे ते तयार करतं मेलॅनिन नावाचं. त्यासोबतच हाडे जे आहेत ते ऑसिन जे आहेत हे प्रोटीन्स तयार करतात. त्यासोबतच जे आहे प्रथिने द्रव्य, पटलातील प्रथिने, विविध विकरे, स्वादुपिंड, इन्शुलिन, ट्रायप्सिन, त्यासोबत पियुषिका ग्रंथी, विविध संप्रेरके असतात. ॲक्टिन आणि मायोसिन जे आहेत ते स्नायू लवचिक बनवणारे प्रथिने आहेत. रक्तामधले जे प्रोटीन्स आहेत त्यांना हिमोग्लोबिन आणि प्रतिपिंडे, अँटीबायोटिक्स वगैरे जे आहेत ते आपण म्हणू शकतो. त्यासोबतच गरजेपेक्षा जास्त जर प्रोटीन आपण घेतलं तर काय होतं, ते शरीरात साठवले जात नाहीत, त्यांचे विघटन करून पुढे अमोनिया जो आहे तो शरीराबाहेर टाकण्यात येतो. त्यामुळे आपल्याला वारंवार प्रोटीन्सचं इंटेक असणं बॉडीमध्ये गरजेचं असतं. त्यासोबतच प्रथिनांचे रूपांतर दुसऱ्या उपयोगी पदार्थामध्ये जसे ग्लुकोनिओजेनेसिस जे आहे ह्याद्वारे ग्लुकोज जे आहे प्रक्रियेद्वारे तयार केले जाते. आता यामध्ये विशेष असं काय आहे की एक महत्त्वाची बाब आपल्याला इथे लक्ष देणं गरजेचं आहे MCQच्या पॅटर्ननी, की वनस्पती स्वतःला लागणारी अमिनो आम्ले खनिजांपासून नव्यानेच तयार करतात व त्यापासून विविध प्रथिने तयार करतात. वनस्पतींच्या हरित लवकामध्ये क्लोरोप्लास्टमध्ये असलेले रुबिस्को नावाचे विकर म्हणजे निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे प्रथिन होय. रुबिस्को हे MCQमध्ये आपल्याला MPSC किंवा बाकीचे जे एक्झाम्स आहेत तिथे आपल्याला विचारलं जाऊ शकतात. ॲग्रिकल्चरचे जे एक्झाम्स आहेत त्यामध्ये पण हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. मेदाम्ले आणि अल्कोहोलचे रेणू विशिष्ट रासायनिक बंधाने जोडून तयार झालेल्या पदार्थांना स्निग्ध पदार्थ म्हणतात. स्निग्ध पदार्थांचे पचन होते म्हणजेच त्यांचे रूपांतर मेदाम्ल आणि अल्कोहोलमध्ये केले जाते.
पेशीद्रव्यांचे प्रद्रव्यपटल तयार करण्यासाठी फॉस्फोलिपिड्स आणि फॉस्फोलिपिड्स जे आहेत त्यांचे रेणू असतात. या रेणू व्यतिरिक्त जे आहेत प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन, अल्डोस्टेरॉन यासारखी संप्रेरके, एन्झाईम्स जे आहेत ते तयार करतात. त्यासोबतच चेतापेशींच्या अक्षतंतूभोवती असलेले आवरण तयार करण्यासाठी मेदाम्लांचा वापर करण्यात येतो. स्निग्धापासून आपल्याला प्रति ग्रॅम 9 किलो कॅलरीज जे आहे इतकी ऊर्जा मिळते. गरजेपेक्षा जास्त सेवन केलेले स्निग्ध पदार्थ चरबीयुक्त संयोजी टिश्यूजमध्ये, ऊतींमध्ये साठवले जाते. जीवनसत्वे म्हणजे वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थांचा गट हा असतो. त्यामध्ये प्रामुख्याने A, B, C, D, E, K यापैकी A, D, E, K हे मेद किंवा स्निग्ध पदार्थांमध्ये विद्राव्य आहेत. बी आणि सी हे जलविद्राव्य आहेत, म्हणजे पाण्यात विरघळणारे जे विटामिन्स आहेत ते आहे बी आणि सी. ग्लुकोज विघटन आणि क्रेब सायकल जी आहे या प्रक्रियांमध्ये FADH2 आणि NADH2 तयार होतं. हे ते तयार करण्यासाठी अनुक्रमे रायबोफ्लेविन म्हणजे vitamin B2, nicotinamide vitamin B3 याचा उपयोग इथे करण्यात येतो. आपल्या शरीरामध्ये 65 ते 70% पाणी असतं. आपल्या शरीरात भरपूर साऱ्या पेशी असतात. त्या प्रत्येक पेशींमध्ये पेशींच्या वजनाच्या 70% पाणी असतं. रक्तामध्ये सुद्धा रक्तद्रव्याच्या 90% पाणी असतं. पाण्याला सुद्धा अत्यावश्यक पोषक द्रव्य असं म्हटलेलं आहे. याशिवाय तंतुमय पदार्थ जे आहेत, फायबर्स जे आहेत, ते फायबर्ससुद्धा आपण इथे पचू शकत नाही. पण त्यामुळे एक फायदा हा होतो की अन्न जे टाकाऊ अन्न आहे, तंतुमय पदार्थ आपण पचू शकत नाही, पण त्यांची इतर पदार्थांच्या प्रक्रियेमध्ये, पचन प्रक्रियेमध्ये पचन न झालेले, पचलेले अन्न बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला इथे मदत होते. त्यामुळे पालेभाज्या, फळे, धान्य यापासून आपल्याला तंतुमय पदार्थ आपल्याला मिळतात. पुढचा महत्त्वाचा पार्ट आहे पेशी विभाजन, सेल डिव्हिजन. ह्या सेल डिव्हिजनमध्ये दोन टाईप्सचे सेल डिव्हिजन होतात. त्यामध्ये सूत्री विभाजन मायटॉसिस म्हटलेलं आहे आणि अर्धसूत्री विभाजन त्याला मिओसिस असं म्हटलेलं आहे. एक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या टप्प्याला धरून पुढे दुसरी प्रक्रिया सुरू होते. यामध्ये काही विशेष असे शरीरातल्या पेशी आणि काही पेशी ज्या आहेत त्या जनन पेशी आहेत किंवा या सर्व पेशींचं जे आहे विघटन होतं आणि सेल डिव्हिजन हे युनिक कॅरेक्टर आहे, महत्त्वाचा गुणधर्म आहे. त्यामुळे जे नवीन जीव निर्माण करू शकतो आपण, शरीराची झीज वाढ जी आहे ते आपल्याला इथे चांगल्या प्रकारे लक्षात घेता येऊ शकते. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या पेशी विभाजनापूर्वी पेशी तिच्या केंद्रकामध्ये असलेल्या गुणसूत्रांची, क्रोमोझोम्सची जी संख्या आहे ती दुप्पट करते. म्हणजे जर गुणसूत्रांची संख्या 2n असेल तर ती 4n केली जाते. फॉर एक्झाम्पल दिलेले आहे इथे. त्यामध्ये पुढे बघा, 2N अवस्थेमध्ये, 2N अवस्थेमध्ये प्रत्येक प्रकारच्या गुणसूत्रांची एक एक जोडी असते. N अवस्थेमध्ये मात्र प्रत्येक प्रकारचे एक एक गुणसूत्र असते. रिडक्शनल डिव्हिजन झाले असतं, कमी झालेलं असतं. यामध्ये सूत्रपेशी विभाजन, मायटोसिस, कायपेशी मूलपेशी जे आहेत त्यांचे सूत्रे विभाजन होतं आणि यामध्ये दोन टप्पे असतात. प्रकल विभाजन, त्याला केंद्रकाचं विभाजन असं म्हणतो, इंग्लिशमध्ये कॅरिओकायनेसिस म्हणतो. कॅरिओ मीन्स त्याचं जे न्यूक्लियस आहे, कॅरिऑन, कॅरिओ हा जो आहे वर्ड दिलेला आहे कॅरिओकायनेसिस, ठीक आहे. त्यासोबतच सायटोकायनेसिस, सेल लेवलवरती जे होतं ते. आता पहिल्या टप्प्यावरती न्यूक्लियस लेवलवरती होतं प्रकल विभाजन, केंद्रकाचे विभाजन होतं, केंद्रक न्यूक्लियस याच्या लेवलवरती होतं. त्यामध्ये काही चार पायऱ्या दिलेल्या आहेत, टप्पे दिलेले आहेत, प्रोसेस दिलेली आहे. पहिली प्रोसेस आहे म्हणून प्रोफेज असं म्हटलेलं आहे, पूर्वावस्था. यामध्ये जे आहे अत्यंत नाजूक धाग्यासारखे असलेले जे प्रत्येक गुणसूत्र आहेत त्याच्या भोवती फोल्डिंग्स होतात, कंडेन्सेशन होतं, त्यामुळे ते आखूड होतात, जसं फिगरमध्ये दिलेलंच आहे. त्यामध्ये अर्धसूत्री जे काही गुणसूत्र आहेत, सिस्टर क्रोमॅटिड्स, आखूड होतात, जाड होतात, त्यांच्या अर्धगुणसूत्र जोडीसह सिस्टर क्रोमॅटिड दृश्य व्हायला सुरुवात होतात. सेंट्रिओल जे आहे, तारा जो आहे, तारा केंद्र जो आहे द्विगुणित होतो आणि प्रत्येक तारा केंद्र पेशींच्या विरुद्ध ध्रुवांना जाते. यासोबतच केंद्रकावरण जो आहे, न्यूक्लिअर मेम्ब्रेन जो आहे आणि न्यूक्लिओलस जो आहे तो डिसॅपेअर व्हायला सुरुवात होते, नाहीसा होतो. त्यामध्ये सेकंड लेवलवरतीच आहे, दुसरी फेज सुरू होते, मेटाफेज, मिडल फेज आहे मेटाफेज. यामध्ये सर्व गुणसूत्रांचे घनीकरण होतं आणि घनीकरण होऊन प्रत्येक गुणसूत्र त्याच्या अर्ध गुणसूत्र जोडीसोबत, सिस्टर क्रोमॅटिडसोबत स्पष्टपणे व्हिजिबल होतो, दिसतो. गुणसूत्र पेशींच्या विषुववृत्तीय पतलाला मध्यप्रतलाला समांतर अशा अवस्थेत संरचनेत अरेंज होतात. यासोबतच दोन्ही तारा केंद्रे जी आहेत त्या आणि प्रत्येक गुणसूत्राचा गुणसूत्रबिंदू सेंट्रोमियर यांच्या दरम्यान विशिष्ट अशा लवचिक प्रथिनांच्या धागाने स्पिंडल फायबर्स तुर्कतंतू तयार होतात. तिसरी अवस्था जी आहे ते ॲनाफेज आहे. ॲनाफेज जे आहे त्यामध्ये पश्चावस्था म्हटलेलं आहे. पश्चावस्थेमध्ये त्या धाग्यांच्या मदतीने गुणसूत्र बिंदूंचे विभाजन होते आणि प्रत्येक गुणसूत्राचे जे गुणसूत्र अर्धगुणसूत्र आहेत जोडी वेगळी होऊन विरुद्ध दिशेला ओढण्यात येते, विरुद्ध दिशेला ओढले जातात. वेगवेगळ्या झालेल्या अर्धगुणसूत्र जनगुणसूत्रांना डॉटर क्रोमोझोम्स असं म्हटलेलं आहे.
ही ओढली जाणारी जी गुणसूत्रे आहेत ते केळीच्या घडाच्या आकारासारखी दिसतात, केळीच्या घडाच्या आकारासारखे दिसतात. अशा तऱ्हेने दोन्ही गुणसूत्रांचे दोन दोन संच जे आहेत पेशींच्या दोन्ही टोकांना पोहोचवले जातात. यामध्ये शेवटची जी फेज आहे अंत्यावस्था, अंतिम अवस्था टिलोफेज. टिलोफेजमध्ये जे फोल्डिंग्स आहेत ते अनफोल्डिंग होतं. जे पहिल्या टप्प्यामध्ये फोल्डिंग होतं ते अनफोल्डिंग होतं, अंत्यावस्थेमध्ये इथे अनफोल्डिंग डिकन्डेन्सेशन होतं. आणि या ह्याच्यामध्ये जे नाजूक धाग्यासारखे जे धागे आपल्याला दिसतात ते धागे दिसेनासे होतात. दोन्ही टोकांकडे पोहोचलेले जे गुणसूत्र आहेत संचाभोवती केंद्रकाभोवती तयार होतात आणि अशा प्रकारे एका पेशीमध्ये दोन जन्य केंद्रके डॉटर न्यूक्लियाय तयार होतात. आता हे डॉटर न्यूक्लियाय परत पुढे सेपरेट होतात. बघा, तुर्कतंतू जे आहेत पूर्णपणे नाहीसे होतात. प्रकाल विभाजन कॅरिओकायनेसिस जे आहे पूर्ण होते इथे आणि नंतर परिकल विभाजन सुरू होतं. परिकल विभाजन सायटोकायनेसिस. परिकल विभाजन जे आहे पेशीद्रव्याचे विभाजन होऊन दोन नवीन पेशी तयार होतात ज्यांना डॉटर सेल असं म्हटलेलं आहे. विषुववृत्तीय प्रतलाला समांतर एक खाच तयार होऊन हळूहळू ती जी आहेत खोलवर जाते आणि दोन नव्या पेशी तयार होतात, जसं फिगरमध्ये इथे दिलेलंच आहे. दोन सेपरेट पेशी इथे तयार होतात. वनस्पती पेशींना मात्र खाच तयार न होता पेशीद्रव्यांबरोबरच मध्यभागी एक पेशीपटल सेल प्लेट तयार होते आणि त्याद्वारे परिकल विभाजन इथे तयार होतं. सूत्री विभाजनाचा जर विचार केला आपण इथे सूत्री विभाजन शरीराच्या वाढीसाठी आवश्यक आहे, शरीराची झीज भरून काढण्यासाठी आहे, जखमा भरून काढण्यासाठी आहे, नवीन रक्तपेशी तयार करण्यासाठी आहे, इत्यादी कारणांसाठी जे आहे सूत्री विभाजन जे आहे ते आवश्यक आहे. आता पुढे बघूयात अर्धसूत्री विभाजन, मिओसिस जे आहे. अर्धसूत्री विभाजन जे आहे ते दोन टप्प्यांमध्ये पूर्ण होतं. दोन टप्पे जे आहे ते अर्धसूत्री विभाजन 1 आणि अर्धसूत्री विभाजन 2 या दोन टप्प्यांमध्ये. फर्स्ट पार्टमध्ये सजातीय गुणसूत्रांमध्ये जनुकीय विचरण किंवा जनुकीय पुनःसंयोजन, जेनेटिक रिकॉम्बिनेशन असं म्हणण्यात येतं, ती प्रक्रिया होते. आणि नंतर सजातीय जे आहेत अर्धगुणसूत्री जोडी नव्हे, दोन संचांमध्ये विभागली जाऊन दोन एकगुणी पेशी तयार होतात. इथे फिगरमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे इथे कळतं. अर्धसूत्री विभाजनाचा जर पार्ट बघितला, भाग बघितला, सेकंड पार्ट, तर हा सूत्री विभाजनासारखाच असतो. यामध्ये भाग 1 आणि तयार झालेल्या दोन्ही एक गुणी पेशीतील पुनःसंयोजित अर्ध गुणसूत्र जोड्या वेगळ्या होऊन त्या पेशी विभाजित होतात. त्यापासून चार अशा एक गुणी पेशी तयार होतात. युग्मक आणि बीजाणू तयार करण्याची प्रक्रिया अर्धसूत्री विभाजनाने होते. या पेशी विभाजनाच्या पद्धतीमध्ये जर बघितलं तुम्ही तर एक द्विगुणित म्हणजे डिप्लॉइड जो आहे एक द्विगुणित 2n number असतो क्रोमोझोम्सचा, त्यामध्ये डिप्लॉइड पेशीपासून 4 हॅप्लॉइड्स तयार होतात. हे विशेष 4 हॅप्लॉइड्स, डिप्लॉइड्सपासून 4 हॅप्लॉइड्स तयार होण्याची प्रोसेस इथे होते. त्यामध्ये या पेशी विभाजनामध्ये होमोलोगस गुणसूत्रांमध्ये क्रॉसिंग ओव्हर होतात, पारगती होते आणि या जनुकांमुळे जनुकांचे जे आहे पुनः संयोगन रिकॉम्बिनेशन होतं. यामुळे तयार होणाऱ्या ज्या 4 नवीन पेशी आहेत, नवजात पेशी आहेत, जनुकीयदृष्ट्या जे आहे ते पॅरेंट सेल आणि एकमेकांपेक्षा वेगळे असतात. डिप्लॉइडपासून जी 4 हॅप्लॉइड पेशीज तयार होतात त्या पॅरेंट सेलपेक्षा वेगळे असतात. एक ओनियनचा, कांद्याचा जो आहे एक्सपेरिमेंट आपल्याला दिलेला आहे. कांद्याच्या मुळाच्या टोकाकडील भागाच्या पेशींचे सूत्री विभाजनाचे टप्पे दिलेले आहेत. हा एक्सपेरिमेंट आहे. हा एक्सपेरिमेंट आपल्याला परीक्षेमध्ये तर विचारणार नाही आहेत, ठीक आहे, पण जे 10th बोर्डचे आहेत विद्यार्थी त्यांनी हे नक्की वाचून घ्यावं. तर भेटूयात पुढे नवीन नेक्स्ट चॅप्टरसोबत, तोपर्यंत धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितलेला नाही आहे फर्स्ट चॅप्टरचा त्यांनी नक्की व्हिजिट करा. भेटूयात पुढे नवीन व्हिडिओसोबत, नवीन इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.